सध्या राजकारणाच्या पटलावर आणि सोशल मीडियात आणि प्रसार माध्यमांच्यात एकच बातमी आहे, ती म्हणजे जयंत पाटील, आमदार जयंत पाटील भाजपात जाणार की शिवसेनेत? तर खासदार निलेश लंकेंनी एकाच वाक्यात उत्तर देऊन टाकले. पाहूया याबाबतचा हा माझा रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. गेल्या काही दिवसांपासून भाजपमध्ये विविध पक्षांच्या राजकीय नेत्यांची इनकमिंग होतीये. अशातच आता राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याही नावाची आवर्जून चर्चा होतीये. जयंत पाटील भाजपात जाणार आहेत का? ते कोणता वेगळा निर्णय घेणार आहेत का? असा थेट सवाल खासदार निलेश लंके यांना माध्यमांकडून विचारण्यात आला. यावेळी खासदार निलेश लंके यांनी एकाच वाक्यात विषय सांगून टाकला. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नसून शरद पवारांचा परिवार आहे. या परिवारात कोणतेही मतभेद नसल्याचं निलेश लंकेंनी सांगितले. पुढे बोलताना निलेश लंके म्हणाले, जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मागील आठ वर्षापासून आहेत. त्यांची कामगिरी अतिशय चांगली आणि समाधानकारक राहिली आहे. जयंत पाटील यांना आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे, पण ते कोणताही निर्णय घेणार नाहीत, कारण राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नाही तर शरद पवारांचा परिवार असल्याचं निलेश लंकेंनी स्पष्ट केलं. यावेळी पुढे बोलताना माध्यमांकडून निलेश लंके यांना प्रतिसवाल करण्यात आला. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही गट एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. शरद पवार यांनीही याबाबत एका मुलाखतीत याबाबतचे संकेत दिले होते. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार का असा सवाल करण्यात आल्यानंतर त्यावर लंके म्हणाले, राज्याच्या राजकीय घडामोडींबाबत निर्णय घेण्याचा अधिकार खुद्द शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे आहे. मी या परिवारातील एक छोटा घटक असून छोट्या घटकानं यावर चर्चा करायची नसते, तेच पाळणारा मी एक छोटा कार्यकर्ता असल्याचं निलेश लंकेंनी सांगितलंय. काय वाटतं आपल्याला, खरंच जयंत पाटील हे शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचा राजीनामा देतील का? खरंच दुसऱ्या पक्षात जयंत पाटील जातील का? निलेश लंके हे प्रदेशाध्यक्ष होतील का? जयंत वा जयंत पाटलांची एकनिष्ठपणा सर्वांनाच माहिती आहे. खरंच जयंत पाटील एवढा मोठा निर्णय घेतील का? आपली कमेंट जरूर कळवा आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. यूट्यूबवर जाऊन तिचा जागर न्यूज. नमस्कार.